नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. ताकारी सिंचन योजनेचे आवर्तन दिनांक 25 रोजी सुरू करते असे आश्वासन मागील दिनांक 11 रोजीच्या निवेदन देतेवेळी कार्यकारी अभियंता प्रज्ञा पाटील यांनी दिलं होतं. परंतु 21 रोजी शेतकरी भेटायला व विचारणा करीत असताना अगोदर सर्व शेतकऱ्यांचे पाणी मागणी अर्ज भरून द्या, मगच विचार करू या वाक्याने परिसरातील शेतकऱ्यांनी आक्रमक होत ताकारी योजनेच्या मुख्य कार्यकारी अभियंता प्रज्ञा पाटील यांच्या दालनात ठिय्या मारला. त्यावेळी शेतकऱ्यांना अर्वाच्य भाषा वापरणे, शेतकऱ्यांचे फोन न उचलणे यासारख्या गोष्टींनी तेथील लाभधारक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात नाराज झाले आहेत. तसेच परिसरात पाण्याची तीव्र पाणी टंचाई असून योजनेचे आवर्तन दिनांक 25 पर्यंत सुरू करावे अशी शेतकऱ्यांनी आग्रही मागणी केली आहे. परंतु आवर्तन दिनांक 1 डिसेंबर रोजी सुरू होईल अशी भूमिका कार्यकारी अभियंता पाटील यांनी घेतल्याने त्यामुळे शेतकऱ्यांनी संतप्त होत कार्यालयात ठिय्या मारला. तर 5 वाजता कार्यकारी अभियंता प्रज्ञा पाटील यांनी शेतकऱ्यांसमोरच कार्यालयातून काढता पाय घेतला. ताकारी उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे, परंतु योजनेच्या प्रशासनाकडून पाणी मागणी अर्ज आल्याशिवाय आवर्तन सुरू केलं जाणार नाही अशी भूमिका घेण्यात आली होती. तर शेतकऱ्यांच्या रेट्यामुळे अखेर प्रशासनाने नरमाईची भूमिका घेत दिनांक 1 डिसेंबरपासून आवर्तन सुरू करणार असल्याचे जाहीर केले. परंतु पाण्याची टंचाई असून आवर्तन दिनांक 25 डिसेंबरपर्यंत सुरू करावे अशी शेतकऱ्यातून मागणी होत होती. त्याबाबतचे निवेदनही पाटबंधारे विभागाला देण्यात आलं होतं. शुक्रवारी पाणी सुरू करावे या मागणीसाठी शेतकरी योजनेच्या कार्यालयात आले होते, परंतु आपण पाणी मागणी अर्ज भरून देत नाही, त्यामुळे 1 डिसेंबरलाच आवर्तन सुरू होईल अशी भूमिका कार्यकारी अभियंता पाटील यांनी घेतली. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी कार्यालयातच ठिय्या मारला. सायंकाळी उशिरापर्यंत शेतकरी कार्यालयात बसून होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल मोहिते, वांगीचे माजी सरपंच डॉक्टर विजय होनमाणे, VITA बाजार समितीचे माजी संचालक धोंडीराम महिंद, मनसेचे तालुकाध्यक्ष विशाल शिंदे, भारतीय किसान संघाचे नारायण वाघमोडे, उपाध्यक्ष सतीश येताळ, रामभाऊ होनमाणे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व शेतकरी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मतभेद न करता सर्वपक्षीय शेतकरी, कारण सर्वांना गरज आहे, सर्व नेते सुद्धा शेतकरी आहेत आणि आम्ही सुद्धा एक शेतकरीच आहे. आपल्या सर्वांची अत्यंत जिव्हाळ्याची योजना आहे ताकारी उपसा सिंचन योजना. गेले अनेक वर्ष आपण बघतो की सातत्याने 15 नोव्हेंबरला पाणी सुटत असतं, उर्वरित 4 आवर्तन आपल्याला वेळेत मिळत असतात, त्यामुळं इथं आपल्या भागात समृद्धी निर्माण झाली. ह्याचं कारण काय तर ताकारी उपसा सिंचन योजना हेही आम्ही मान्य करतो. परंतु गेली 15 दिवस झाला आम्ही सातत्याने 2-3 वेळा या ऑफिसला आलो, कार्यकारी अभियंता मॅडमना भेटलो, त्यांना सांगितलं की आम्हाला पाण्याची गरज आहे. त्यांनी सांगितलं पाणी मागणी अर्ज आम्हाला आले पाहिजेत. वास्तविक ही सवय आपल्या ताकारी योजनेला कधीही नव्हती आणि जर असेल तर त्या कायद्यामध्ये असं आहे की विहित वकील साहेबांनी सांगितलं तसं विहित दिनांक किती आहे पाणी सोडणे, त्याच्या अगोदर एक महिना ही प्रोसिजर व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांकडे भेटून त्यांच्याकडे अर्ज प्राप्त करून घेणे व पाण्याचं नियोजन करणे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांची पिकं पूर्ण वाळलेली आहेत, विहिरीमध्ये पाण्याचा टाक नाही आणि शेतकऱ्यांनी आले असेल, टोमॅटो असेल किंवा ऊस पीक असेल, अनेक मोठमोठ्या पिकांच्यावर अतोनात खर्च केलेला आहे आणि केवळ ह्यांच्या अकार्यक्षम नियोजनामुळे त्या शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा फटका बसणार आहे. आणि एवढं सगळं सोसून सुद्धा शेतकरी सोसण्याच्या मानसिकतेत आता सध्या नाही. आमची एकच मागणी आहे की मागल्या आम्ही 4 दिवसापूर्वी मॅडमने आम्हाला सांगितलं की 25 तारखेला तुमच्या पाण्याचं नियोजन होईल, परंतु आज आलो तर कुठलंही नियोजन दिसत नाही. आम्हाला 1 तारीख सांगितली जात आहे. मला वाटत नाही की 1 तारखेला सुद्धा पाणी सुटेल परत आणि हाच नियम पुढे लागू आहे. आणि आज जरी आपल्याला पाणी या 2-4 दिवसात नाही सुटलं तर परत पाणी सुटून आपला उपयोग नाही. आणि आमची मागणी एकच आहे, आम्ही मागणी अर्ज भरून दिलेत त्यांनी सांगितल्यानुसार आम्हाला 25 तारखेला किंवा येत्या 2 दिवसात जर पाणी सुटलं नाही तर आमचा त्या पाण्याचा आम्हाला काही उपयोग नाही. वाळून गेल्यानंतर पाणी पाजायचं आहे कशाला? तर या संदर्भात सर्व गावचे शेतकरी आहेत, वांगीचे आहेत, देवराष्ट्रीचे आहेत, आंबकचे आहेत, वडेरायबागचे आहेत, आसदचे आहेत, मोहितेवडगावचे आहेत, सर्व गावचे शेतकरी आम्ही गेले अनेक दिवस पाठपुरावा करतोय. आज मात्र आमच्या ही संयमाची परिसीमा संपलेली आहे. आम्ही सर्व लोकांनी निर्णय घेतला की जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे आंदोलन इथं धरणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही देवराष्ट्र येथील कार्यकारी अभियंता ताकारी पंप विभाग क्रमांक 1 यांच्या कार्यालयात कडेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी, ताकारी योजना चालू व्हावी यासाठी गेल्या अनेक दिवसापासून कार्यकारी अभियंत्यांना पत्र दिले, परंतु या कार्यकारी अभियंत्यांना कोणत्याही या गोष्टीचं गांभीर्य नाही. गेले एक महिन्यापासून शेतीला पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांची पिके वाळत आहेत. अतिशय गंभीर परिस्थिती देवराष्ट्रीय, रामापूर, वांगी, शिरगाव असत आजूबाजूच्या परिसरात ज्या ज्या योजनेचा लाभ हे शेतकरी घेत आहेत त्या शेतकऱ्यांची अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यांनी आपले पैसे मातीत टाकले आहेत आणि ते पण पैसे मातीतनं रुपयाचे 10 रुपये करणारा शेतकरी त्याच्या 10 रुपये पिकाचे होणार आहेत, तर हे अधिकारी त्या रुपये त्या शेतकऱ्याला कर्जात घालण्याचा प्रयत्न करत आहेत. या अधिकाऱ्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून मी निषेध व्यक्त करतो आणि माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की पाणी वापर संस्था अर्ज मागणी करत आहेत, परत हे ठेकेदाराच्या माध्यमातून हे जे काम प्रलंबित आहे याच्या सर्व गोष्टी यांच्या दडवण्यासाठी या शेतकऱ्यांनी अर्ज द्यावे असेही अधिकारी मागणी करत आहे, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. शेतकऱ्यांनी ह्या आंदोलनात सहभागी होणं गरजेचं आहे, तरच आपल्या शेतीला पाणी मिळणार आहे, अन्यथा आपलं लाखो रुपयाचं नुकसान हे अधिकारी करणार आहेत, हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि जर का या शेतकऱ्यांना जर पाणी मिळालं नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू या अधिकाऱ्यांना निलंबन करण्याचं सुद्धा आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे यांच्या मागणी करू. एवढंच बोलतो आणि थांबतो.
Bureau report, 7 Star News.